नमस्कार. घरकुलसाठी किती पैसे मिळणार? आत्ताची नवीन अपडेट जारी झालेली आहे. ग्रामीण भागातील अनेक कुटुंबे स्वतःचे घर बांधण्याचे स्वप्न पाहत असतात. या स्वप्नाला साकार करण्यासाठी सरकारने घरकुल योजनेची सुरुवात केली आहे. या योजनेमुळे ग्रामीण भागातील गरीब कुटुंबांना घर बांधण्यासाठी भरीव आर्थिक सहाय्य मिळत आहे. आर्थिक मदत मिळवण्यासाठी लाभार्थ्यांना विविध टप्प्यांमधून जावे लागते आणि प्रत्येक टप्प्यावर निश्चित रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. या व्हिडिओमध्ये घरकुल योजनेच्या अनुदान वितरणाची संपूर्ण माहिती दिली आहे. घरकुल योजनेच्या अनुदानाचे चार मुख्य टप्पे. घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मिळणारे अनुदान एकाच वेळी न देता घराच्या बांधकामाच्या प्रगतीनुसार चार वेगवेगळ्या हप्त्यांमध्ये वितरित केले जाते. यामुळे सरकारी निधीचा दुरुपयोग टाळता येतो आणि घराचे बांधकाम योग्य पद्धतीने पूर्ण होण्यास मदत होते. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून ही रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात पाठवली जाते. प्रारंभिक हप्ता पंधरा हजार रुपये. घरकुल योजनेचा पहिला हप्ता म्हणजे पंधरा हजार रुपयांची रक्कम. हे पैसे घराच्या बांधकामाला सुरुवात करण्यासाठी दिले जातात. प्रशासकीय मंजुरी मिळाल्यावर लगेचच ही रक्कम लाभार्थ्याच्या खात्यात जमा केली जाते. या पैशांचा वापर घराचा पाया खणण्यासाठी, पहिल्या टप्प्यातील बांधकामासाठी आणि आवश्यक साहित्य खरेदी करण्यासाठी केला जातो. हा निधी घर बांधकामाचा आरंभ करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. दुसरा टप्पा सत्तर हजार रुपये. दुसरा हप्ता हा सर्वात मोठा हप्ता आहे, ज्यामध्ये सत्तर हजार रुपयांची रक्कम समाविष्ट आहे. हे पैसे तेव्हा मिळतात जेव्हा घराचा जोता पातळी पूर्ण होते, म्हणजेच घराचा पाया आणि भिंतीची पहिली पातळी पूर्ण झाल्यावर हा निधी प्राप्त होतो. या टप्प्यावर स्थानिक प्रशासनाकडून कामाची तपासणी केली जाते आणि सर्व काही व्यवस्थित असल्याची खात्री झाल्यावर ही मोठी रक्कम लाभार्थ्याच्या खात्यात हस्तांतरित केली जाते. तिसरा हप्ता तीस हजार रुपये. घराचे छत पूर्ण झाल्यावर तिसरा हप्ता म्हणजेच तीस हजार रुपये मिळतात. छताची पातळी पूर्ण झाल्याचा अर्थ असा की घराचा मुख्य सांगाडा तयार झाला आहे आणि घर आता पावसाळ्यापासून सुरक्षित राहील. या टप्प्यावर घराचे छत बसवण्याचे काम पूर्ण झाले असावे लागते. अधिकाऱ्यांकडून या कामाची तपासणी केल्यानंतर ही रक्कम खात्यात जमा केली जाते.
चौथा आणि अंतिम टप्पा पाच हजार रुपये. घरकुलाच्या बांधकामाची संपूर्ण पूर्णता झाल्यावर शेवटचा हप्ता म्हणजे पाच हजार रुपये मिळतात. या टप्प्यात घराचे बांधकाम पूर्णपणे तयार झालेले असावे आणि ते राहण्यायोग्य स्थितीत असावे. अंतिम तपासणी केल्यानंतर हा शेवटचा निधी लाभार्थ्याच्या खात्यात जमा केला जातो. अशा प्रकारे या चार हप्त्यांमधून एकूण एक लाख वीस हजार रुपयांचे मुख्य अनुदान मिळते. अतिरिक्त सहाय्य योजना. घरकुल योजनेच्या मुख्य अनुदानाशिवाय लाभार्थ्यांना इतर सरकारी योजनांमधूनही आर्थिक सहाय्य मिळते. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत घरकुल लाभार्थ्यांना नव्वद दिवसांचे काम दिले जाते, ज्यासाठी सुमारे सव्वीस हजार सातशे तीस रुपये मिळतात. हे पैसे मजुरीच्या स्वरूपात दिले जातात, ज्यामुळे लाभार्थ्यांना घर बांधताना अतिरिक्त उत्पन्नाचा स्रोत मिळतो. याशिवाय घरासोबत बांधावे लागणाऱ्या शौचालयासाठी स्वच्छ भारत मिशन योजनेअंतर्गत बारा हजार रुपयांचे स्वतंत्र अनुदान दिले जाते. वाढीव अनुदानाची घोषणा. अलीकडेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. त्याच्या घोषणेनुसार घरकुल योजनेअंतर्गत आता लाभार्थ्यांना पन्नास हजार रुपयांचे वाढीव अनुदान मिळणार आहे. या निर्णयामुळे घरकुल योजनेतील एकूण सहाय्य दोन लाख दहा हजार रुपयांपर्यंत वाढणार आहे. हा निर्णय अनेक ग्रामीण कुटुंबांसाठी अत्यंत आनंदाची बाब आहे, कारण यामुळे त्यांना आपले स्वप्नातील घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य मिळणार आहे. या योजनेचे फायदे आणि उद्दिष्टे. घरकुल योजनेचा मुख्य हेतू ग्रामीण भागातील गरीब कुटुंबांना पक्के घराची सुविधा उपलब्ध करून देणे हे आहे. या योजनेमुळे ग्रामीण भागातील राहणीमानात सुधारणा होत आहे आणि लोकांना सामाजिक सुरक्षेची भावना प्राप्त होत आहे. टप्प्याटप्प्याने अनुदान वितरित केल्याने निधीचा योग्य वापर होतो आणि भ्रष्टाचाराचे प्रमाण कमी होते. डीबीटीच्या माध्यमातून थेट खात्यात पैसे जमा केल्याने मध्यस्थांचा गैरवापर टाळता येतो. या योजनेमुळे ग्रामीण भागात रोजगारांच्या संधीही निर्माण होत आहेत आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळत आहे. वरील माहिती इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून घेतली आहे. आम्ही या बातमीच्या शंभर टक्के सत्यतेची हमी घेत नाही. कृपया विचारपूर्वक आणि योग्य सल्लामसलत घेऊन पुढील कारवाई करावी. अधिकृत माहितीसाठी संबंधित सरकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.